विधानसभेसाठी मतदान पार पडल्यानंतर सर्वच मतदान केंद्रांवरील मतदान यंत्रे आता त्या त्या तालुक्यातील गोदामांमध्ये ठेवण्यात आली आहेत. निवडणूक अधिकारी कर्मचाऱ्यांसह सशस्त्र पोलिसांचा बंदोबस्त त्या गोदामासमोर किंवा ईव्हीएम ठेवलेल्या ठिकाणी असणार आहे. आज बुधवारपासून 23 नोव्हेंबरला निकाल लागेपर्यंत हा बंदोबस्त त्या ठिकाणी असणार आहे. जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघातील 3738 केंद्रांवर बुधवारी मतदान प्रक्रिया पार पडली. मतमोजणी होईपर्यंत जिल्ह्यातील सर्वच ईव्हीएम सीलबंद करून गोदामांमध्ये ठेवण्यात आले आहेत. रात्री उशिरापर्यंत ठिकठिकाणाहून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसगाड्या आणि परवानगी दिलेल्या वाहनांमधून ईव्हीएम त्या गोदामात जमा करण्यासाठी आल्या. कर्मचाऱ्यांकडील ईव्हीएम जमा करण्यासाठी त्या गोदामाच्या ठिकाणी 14 टेबल लावण्यात आले होते. मंगळवारी 19 रोजी सकाळी 11 नंतर इलेक्शन ड्युटीवर गेलेले कर्मचारी मतदानानंतर ईव्हीएम जमा करून घरी जाण्याच्या धावपळीत पाहायला मिळाले. जिल्ह्यात एकूण 66 ते 67 टक्क्यांपर्यंत मतदान झाले असून मतदार राजाचा कौल कोणाला याचे उत्तर आता 23 तारखेला मिळणार आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष आता निकालाकडे लागले आहे. मतदान पार पडल्यानंतर केंद्रातील ईव्हीएम त्या त्या गोदामात किंवा शाळेत ठेवण्यात आल्या आहेत. त्या स्ट्रॉंग रूम बाहेर उमेदवारांना किंवा त्यांच्या प्रतिनिधींना थांबता येणार आहे. त्यांच्यासाठी तिथे सोय करण्यात आली आहे. सध्या कडाक्याची थंडी असताना देखील त्या उमेदवार प्रतिनिधींना तब्बल 60 तास त्या ठिकाणी थांबावे लागणार आहे. त्या प्रतिनिधींना अंथरुण पांघरुण जेवण स्वतःच आणावे लागणार आहे. जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघातील 3738 केंद्रांवर ईव्हीएम त्या त्या तालुक्यातील गोदामांमध्ये ठेवण्यात आले आहेत. शनिवारी सकाळी 8 पासून मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. त्यावेळी 14 टेबल म्हणजेच एकाच वेळी 14 फेऱ्या सुरू राहतील. त्या दिवशी दुपारी 4:30 पर्यंत निकाल हाती येतील. तत्पूर्वी या सर्व स्ट्रॉंग रूम बाहेर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले असून त्यावर प्रत्येक मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे लक्ष असणार आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.